नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचं घराचं नियोजन चाललंय. या आता हे घर आपल्याला सगळं मोडून घ्यायचं, हे सगळं बिताडे हे काढायचे ते आणि नवीन बांधायचे, पत्र पण सगळं काढून सगळं आपल्याला हे काम करायचे. तर सगळ्याच्या विचाराने आपलं घर बांधून घ्यायचे. तर मस्त बाकी आई चहा पण बनवते चुलीवरचा, आणि या चुलीची एक आपल्याला आठवणच राहील. आता इथून पुढं चूल कसली बनवील कसली नाही आपल्याला माहिती नाही, पण ह्या चुलीवर आपण जे जे जेवणाचा पदार्थ बनवल्यात, ज्या आपण रेसिपीज बनवल्यात, या सगळ्या आपल्या आठवणीत राहतील पुढं. त्यासाठी ह्या आता आईचं पण चाललंय मस्त बाकी चहा बनवून घ्यायचं आणि मग आता हे कामाला सुरुवातच करायची. जरा आता थोडं घर मोडायचं म्हणलं वाईटच वाटत असेल आहे.
मग काय आता या गडायला कवाय ना किती लागलं असेल
<laughs> निचे तुळस काढले तर त्यात किती इटान दगडीन वाळून,
इटान दगडी किती त्याला का करायचं म्हणलं बघ की.
हा ना,
आता ते मोडायचं म्हणल्यावर त्याला काय बाबा लगेच होत या
गाडवायचा लय दिवस जाते रे बरं मोडायला.
मोडायला लगेच मोडत आहे ना.
<laughs>
जरा पाणी डोक्यावर पाणी आणून घर बांधली ते. ह्याला काय पाईप आपलं मोटार होती का काय होती का काय जावा डोक्यावर दुडीने पाणी आणून घर बांधली ते.
डोक्यावर पाणी म्हणले नाही तेव्हा आम्ही घरी नसायचो नाही.
तुम्ही नव्हता तवायच.
आता सगळे पाण्याची सोय भरपूर
आता आहे सगळी सोय. आता दारात नळ घेतलं. त्या काळाला ब विहिरीतनं पाणी शिंदून काढायचं, दुडी भरून हा घरी घेऊन यायचो, टिपाड भरायचो पाण्याची.
असं त्या टायमाला होतं, म्हणजे एवढी पाण्याची सुविधाच नव्हती.
आता सगळी सोय झाली बाबा.
तर मस्त बाकी अगदी आईने चुलीवर चाय उकळून घेते आई. आजचा शेवटचं जेवण असेल मला वाटतं ह्या खोलीत. <laughs>
मग काय आता ही मोडली की त्याचं नुसतं कसं तरी वाटतंय.
आता आता एवढाच आहे आतमध्ये बाहेर आता नंतर उद्या येतो.
हा आता आम्ही म्हणजे घर उचकाटायला आलोय वावरातनं, कारण घरचं शेतातलं सगळं काम केलं ना, आता इथं आलोय तिघ जण.
आता हे ठेवीत नाही सांगतात.
जोरात चहा बनवला आहे.
बनवलाय ना चांगला मस्त.
काय जणाला कप, काय जणाला ताटलिया. इकडं पाहुण्या पण आल्या नाही.
आणि आज घर मोडायचं म्हणून उद्घाटन.
आ
लोक घर बांधल्यावर पण करायचं ना, आता घर मोडताना बी करायचं उद्घाटन उच्चार.
मग काय इकडे हे बापूची आहे, हे गावाकडेच असतात इकडं. बरं चाललंय ना काकू इकडचं?
घर न- नवीन घर झालं की आपलं.
हा, बरं चाललंय बरं.
हा हा
हा, चाललंय. हम्म, गरम.
कपात गरम राहतोय ना, ताटले लगेच थंड होता.
लगेच थंड होतं.
ते बोलते पटपट.
असते.
पाटणी असं येणार नाही.
तर आता घराचं काम करायचं आहे. तर बिराजीने आज सिमेंट आणले,
आम्हाला पोरांनो
आता खाली उतरून घ्यायचे ते पिकामधून.
माझं पाहिजे तो कोणतं
येतो ना मी एकटा. आतमध्ये पावसा पाण्याचं आपलं निवाऱ्याला टाकलं म्हणजे भीती नाही. राम राम. <laughs> मोठी पाहुण्याची गाडी आहे. का रे एवढा आवाज आला?
पर्यायच नाही त्याला, तसंच पडतं मग.
तसं नाही दम दम तसं नाही, असं टाकायचं मग तिथं वर तसं बसतंय.
तर सकाळी जरा इथं गा घरापुढं तुळस होती, ती काढून घेतली, कारण तिथपर्यंत आता पुढं पडी उतरायची या, त्यामुळं मग ती काढून घेतली, दगडी त्या साईडला टाकली ती. केवढ्याला बसलं बसलं सिमेंटाचं पोतं
आज रेट कमी होते, तीनशे दोनशे पंच्याण्णव रुपयाने बसला आज.
असं का?
हा, पाच सहा दिवस आठ दिवसापूर्वी ना अण्णाने आणलं तिशे दोनशे चा तीनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस चाळीस रुपये.
मोर लाव पाच लाव सहा लाव सहा
तू इथं सर सर
दादा पण आता वावरात होता, मी पण वावरात गेलो होतो. जाय ना वावर उठून.
झाले.
हा
शेवटचं वावर लोटा ना, सहा सात वावर लोटा
इथं जरा निवाऱ्याला पाऊस पाणी आला तर काय भीती नाही, नाही का? तिकडं कुठे मिशनाचं शेड आहे, त्याच्यामध्ये आता बिराजी टाकतोय मी पण आता टाकू लागतो. मी पण वाहतो ना वर.
नको मग सगळं तू भरायचं मी भरायचं.
गेला का मग नंतर आडवी टाकायचं.
बिर्ला सिमेंट आहे ना,
हा, बिर्ला शक्ती.
बिर्ला शक्ती सिमेंट झाले आणि टाकून पिवशा.
हो झाले
किती येतात सगळे
पन्नास पिशवी.
पन्नास पन्नास हे काय खाली नंतर नाही कागद लावा.
सिमेंटच्या या पन्नास बॅग आहेत आणि आता इथं निवाऱ्या ठेवली ताई.
म्हणजे तिकडं म्हणून आला.
बिराजी गामा घुम झाला, अख्खा बिराजीच वाहिल्या. गाडी पण चालली चालले दादा पत्र काढायचं.
चालेल आता मोडायचं काम.
आता स्वयंपाकाच्या खोलीमध्ये चहा पिलो आणि कामाला सुरुवात केली. हे पत्र काढून घ्यायचं. किती वर्ष झालं होतं दादा हे घर?
पंचवीस वर्ष झाले. वाकडे तिकडे होतं जरा, ते सरळ करायचे आता.
तर आता आम्ही ह्याच्यामध्ये दररोज जेवत होतो, स्वयंपाक करीत होतो आणि आज ते काढून टाकायचं चाललंय. तर थोडं वाईट पण वाटतंय. पत्रवाज खराबच झाले ते दादा.
तिकडं खराब झाला.
एक कोण तांबडं झालं, एक कोण काळं झालं.
हा ना, आतनं काळं झालं. तर वर काय दगडी ठेवली होती, ती दगडी पण आता काढून घेतली आणि मग पत्र काढायला सुरुवात केली आता दादानी. तर पत्र तिकडं लावून घ्यायचं चाललंय आता. आता ह्या कामाच्या ह्यानीच मला तिकडं थांबायला लागले, थांबावं लागले. पोरांनी पण आता जरा मदत केली, दगडी तिकडं साईडला घेतली टाकून. कसं काय वाटतंय पोरांना आज दादा घर मोडायला लागला आपलं? होय बरं दीपा, होय दीपा, कसं काय वाटतंय आज? हा लाजते दीपा. संग्राम दादा आपलं पत्र काढायला लागला घरावलं. तर काय दगडातलं काम आहे, काय इटातलं आहे. इकडं स्वयंपाकाची खोली आहे. तर आईनं सुलानं बाकी बाया गेल्या आता तिकडं खुरपायला. आम्ही वावरातलं सारं वर ओढून आता ह्या कामाला इकडं आलोया. तर बिराजी जरा मार्केटला गेला या गवार घेऊन. गवारीचा तोडा असतो चार पाच दिवसांनी. तर काय लागणाऱ्या वस्तू घेऊन येणार आहे तो. तर चाललंय आता दहा जण माझं हे मोडायचं. वर चढलो होतं, दगडी काढून घेतली, कारण वाऱ्याचं उडतं म्हणून दादानी दगडी वर टाकली होती. तर काय आमची खरी परिस्थिती आहे हे दाखवतो तुम्हाला. काय काय घर दादा तू हाताने पण बांधलं होतं ना?
सारा हाताने बांध.
हा,
घेऊन दे एक होता म्हातारा आणि मी बांधायचं दोघं जण.
आणि वर जाऊन सगळं हे करून टाकलं, सैल केलं सगळं, आवळलेलं तारणी दगड वर टाकली होती. तर आता ह्याच्या ह्याने मला इकडं थांबावं लागलं. आता बरंचसं काम आहे आमचं हे. पत्र तिकडं साईडला नेऊन ठेवायचं. आता नवीन पत्र आणायचं, काय चॅनल लागेल तर चॅनल.
महिन्याच्या आत झालं पाहिजे.
आता वरलं सोडायला लागेल ना.
तार काढली ना ती कुठे तार पोरावर? ती तार कुठे? तार वर तार आहे का?
आता आपल्याला तुम्हाला आखाडाच्या महिन्यात आल्याच्या नंतर इथं सगळं वेगळं लोकेशन दिसेल तुम्हाला घराचं. आता सगळं आपल्याला असं दिसतंय, नंतर जर आपण बघायला गेलो तर आपल्याला सगळं वेगवेगळं दिसणार आहे का दादा?
हा, मोठं होणार आता एकंतर.
हा
पहिले इकडे पाठीमागून आहे ना, वाकडं तिकडे होतं ना,
हा, पाठीमागून सगळं आहे तसंच राहणार आहे
वा एकावन्न फूट आहे पाय पाठीमाग.
पाठीमागणं ना.
पावन माग पाठीमागणं एकावन्न फूट आहे आणि असं वाकडं तिकडे आहे ना, वाकडं तिकडं आता लय
आता ह्या ह्याचं काय करायचं आपल्याला, म्हणजे
पुढून पुढून दरवाजा बसवायचा आहे.
हा म्हणजे पडवी टाकून ना,
दोन खोल्या करायच्या इथे ना.
पडवी पडवी नाही का,
आतली आतलं घर करून बाहेरचं करायचं ना.
म्हणजे ते आत सेपरेट राहणार
पडवी नाही आता राहिली, पडवी काय नाही आता, पडवीचं नावच नाही आता.
नाही का?
घरच आता घर किती झाली ते घर एक दोन ही एक तीन ती एक चार आणि ती एक पाच होते ते.
मग डायरेक्ट इकडून बांधकाम करून आतमध्ये ना काय बेडरूम काय हॉल
हा. झोपा पाच होते, स्वयंपाकाचं सहावं, संडास बाथरूम सातवं आठवं. मग हे
संडास बाथरूम पण बांधून घ्यायचे.
पहिलं जुनं होतं पण मोडलं होतं, संडास होतं ना आता.
तर चालली आता ही आमच्या कामाची काय गडबड. तर मी ज्या टायमाला इकडं आखाडात येईल
तेव्हा दुसरं वेगळं पद्धत होती
त्या टायमाला सगळं आपल्याला वेगवेगळं दिसेल. तर म्हणलं तुम्हाला दाखव, आलोय गावाकडं, चाललंय घराचं काम आमचं, मोडाची सुरुवात.
मोडायची सुरुवात.
तर पोरं पण आज थोडे हे झालं ते दादा लागलाय घर मोडायला म्हणून. होय पृथ्वीराज, आई तर मगाशी म्हणत होती मी घराला पाणी डोक्यावर आणलं होतं.
मारो
पोरांचं चाललंय ट्रॅक्टर खेळायचं, डोक्यावर पाणी आणलं आणि ह्या घराला पाणी आईने मारलं या डोक्यावर हे खालनं. स्वयंपाकाच्या खोलीवरचं पत्र आता काढून घेतलं. तर हे सगळं मातीचं काम आहे, साधं होतं.
साधं.
खाली वाटा पण म्हणजे खाल्ला जागा पण सारावलेला आणि घर पण मातीचं बांधलेलं दादानी आपलं तुरता तुरत म्हणून सगळं दोराने काळं झालेलं. आणि जरा थोडंसं म्हणजे घर मोडताना थोडं ओगच वाटलं. तर आता सगळं पत्र काढून घेतलं आणि वरचं दादा चॅनल पण काढते त्याला.
पंधरा वीस वर्ष राहिले अशा परिस्थितीत, पंधरा वीस वर्ष राहिलो ना.
हा मग काय हे दादाने म्हणजे आपल्या आर्थिक परिस्थितीमुळं ते आपलं घरची घरीच आहे असं घर बांधलेलं स्वयंपाकाला. तर त्याने बरसक दिवस आम्हाला दाखवलं. तर आई पण गेली वावरामध्ये. आई आल्याच्या नंतर आईला एकदम इथं बकास वाटल. अजून तर भरसक मोडायचे. आता एवढंच सध्या चाललंय आमचं काढायचं पत्र. आता आम्ही बिताड पाडलं आणि इटा घेतल्या काढून व्यवस्थित, कारण मातीतलं घर असल्यामुळं इटा व्यवस्थित निघल्या. तर पोरांनी पण चांगली मदत केली. तर आज दुसऱ्या ठिकाणी स्वयंपाक करायला लागल. बाणाने बरशाक या ठिकाणी रेसिप्या बनवल्या होत्या आणि ते आता त्याची आठवण होती या ते खिडकी बघितल्याच्या नंतर दादा म्हणत होतं. तर पोरांनी सगळ्या इटा या पार्सल केल्या, तिथं मी लावायचो आणि दादा कुठं थोडंफार माती असेल त्या ठिकाणी सिमेंट असेल थोडंसं, बाहेरच्या साईडने थोडंसं सिमेंटाचा दर्ज भरलं होतं, आतून सगळी मातीची गाय दिसते आपल्याला सगळी माती. बाहेरून थोडं थोडं सिमेंटाचा दर्ज भरलं होतं ना, आतून मातीने हे केलेलं होतं, सारावलेलं होतं. हे असं स्वयंपाकाचं घर, स्वयंपाकाची खोली होती. तर इथं चूल होती आणि त्याचा चूल सगळं तेव्हा माती पडली. पोरांनी बरीचशी मदत केली.
खडके पाडू नका फक्त.
तर दादा इकडं इटा साफ करते ते आणि इकडं घेतले ते लावून मी इटा. मग पोरांनी बरीच मदत केली ना.
ते त्यांनी दुपारपासून आता एवढा जवळजवळ पाचशे पाचशे सहाशे इटा काढल्यात. कोणा पत्र काढलं, कोणाच्या पायपा काढल्या.
आता आय आल्यावर काय म्हणेल
काय माहिती आहे आता आयला आयला तर नवं घर तयार करायचं ना, आता आई काय म्हणायचे.
<laughs> मग पृथ्वीराजने सगळ्यात जास्त काम केलं बरं का आज.
हा
दीपा दीपाजी इकडं तिकडे गेली, जीजी संग मका आणायला. मयूर, मीना, संग्राम यांनी सगळं इटा या पार्सल केल्या, वरच्या वरच्या मी काढल्या. तर आता मी ह्या कामानिमित्तच गावाकडं राहिलो होतो खरं तर, बरंच एक दिवस इकडे गेलं.
आता ही नाही काढायचं.
चुलाचं पण चाललं, हे कोण तिकडून खाया आणायचं, वैरण आणले तिकडून जाऊन कडबा त्या साईडला का कडब्याची ओळ आहे.
बरोबर त्या नाही आडवं काढा.
बाणा नाही तर मस्तपैकी जेवण बनवलेलं आपण बरंच जणांनी बघितलं. ह्या खडकीला बाणाय चांगली पेंटर करायची, काय चित्रकला करायची बाणाई.
हायचं की हायता हायता दादा.
आड्यात वाडा माती, आड्यात माती वाडा.
नाही.
आज कुठं जेवण करायचं मी ना?
बाहेर घराच्या बाहेर. दादा येत आहे
तर आता उद्या आम्ही सगळं पूर्ण करून टाकू. आज पत्र काढून इटा काय काढून घेतल्या, खिडक्या काढल्या, चॅनल हे सगळं काढून घेतलं. पोरांनी चांगली मदत केली इटा काढू लागायला. आता हे थोडं काम ह्यांना करू लागणार आहे. मग मी पोरं घेऊन जाणार आहे वाड्याला मेंढराकडं, आणि मग बिराजे दादा ही गावाकडे. पोरांनी चांगली मदत केली, त्यामुळं उरकलं हे काम.
काय उरकलं अजून?
नाही आजचं तर उरकलं, आता उद्या परत त्या साईडने सुरुवात करायला लागेल. मुंडऱ्या सगळ्या काढायच्या नाही. आई पण आली वावरातनं खुरपाय गेलेली.
हा हा आला आला
<laughs>
आला.
काय केलं पोराने? पाडलं वगैरे घर पोरावं. हा, अख्खं घर पाडून ठेवलं.
आलोय काकू कामावून?
हो, आलो की बाबा.
कसं काय वाटतंय आज?
सुट्टी वाया झाली ना.
काय जळ बुच बुच लागायला लागलं बाबा.
बुच लागायला लागलं ना?
हो ना.
मग काय?
स्वयंपाक कुठं करायचा आहे? ठीक आहे तिकडं. हा, तिकडं करायचं.
आज पाणी तापावतो तिथं चूल करा.
हो.
पाणी जाईल.
मग काय?
उजेड बाहेर पडणार आहे.
हा, लाईट आहे.
काढलं नाही.
हं?
काढले.
तर
राहू द्या पोरा, ते राहू दे.
आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.
खुरपी लय गावली की ग त्यातनं भीतीतनं.
कुठं?